हाय मंडळी, कसे आहेत सगळे? बरे आहेत का? आम्ही बरं आहोत. स्वागत आहे तुमचं आपला चॅनल घरपरपंचा. हा तर मंडळी, बऱ्याच दिवस झालं आपले व्हिडिओ काही चॅनलवरती येत नाहीत. कामधंदा मागं आहे, कार्यक्रम चालू आहे जोरात. आज आलतो अमोलकडं, आठवण झाली, रानमाळ बघितलं. इथं बघा, काळी माती, निळं पाणी, मोकळं आबाळ, ताज्या ताज्या माळव्याचा आला या भार. हा तर आज आलतो अमोलकड, बऱ्याच दिवस झालं काही येणं झालं नव्हतं. यावं म्हणलं आज गाठ घेऊन यावं, फिरून यावं, जरा थोडा टाइम होता, आलोय. कांद्याची लागण केली. किती दिवस झाला अमोल लागण करून?
लागण करून एक महिना झाला की. महिना झाला, आता खुरपण झाले.
महिना झाला. हा.
खुरपण झाल्यावर आता खात टाकलाय, आज पाणी सोडायचं ह्याच्यावर.
हा, खत टाकलाय ना?
हा, खात टाकलाय.
मस्त. महिन्याचा कांदा पण मस्त आलाय, मस्तपैकी हिरवागार कांदा आलेला आहे छान असा.
हा आला.
आणि कसं आहे माहिती आहे का, वातावरण शेतीच्या कामाला जर म्हणचाल वातावरण, तर ह्या 2-3 वर्षामध्ये एकदम नुकसानदायक वातावरण आहे. कारण कुठल्या टायमाला काय पाहिजे काय नाही, तर ह्या गोष्टी टायमात कधी भेटत नाही. त्या आबाळ येतंय, ऊन पडतंय, मधनंच पाऊस येतोय, काय बी होतंय. शेती तुम्ही म्हणचाल एवढी सोपी नाही कुठली गोष्ट, बऱ्याचशा अडचणीला सामोरे जावं लागते. शेती करायचंच काम म्हणजे काय सुखाचं नाही मंडळी. जे शेतकरी शेती करतात त्यांना माहिती आहे त्या गोष्टी, बरोबर आहे का? तरी पण अमोलनं सगळ्या गोष्टी डोक्याने केल्या त्या सगळ्या जिथल्या तिथं. आणि पाण्याचा जास्त वापर होऊ नये किंवा पाण्याचा खर्च होऊ नये म्हणून अमोलनं काय केलंय, कांदा ड्रीपवरती लावलेला आहे बघा, ड्रीपवर लावला आहे म्हणजे पाण्याचा खर्च कमी होतो याच्यामध्ये, बरोबर आहे का?
बरोबर.
पाणी जास्त उडत नाही.
आणि विषय काय होतं, खाली सरीला आहे ती ऊस आहे आणि वर बोधावर कांदा.
हा, आता ह्याच्यामध्ये काय केलेलं आहे, आंतरपीक घेतलेलं आहे. ऊस केलेला होता, पण आता ऊस मोठा होस तर कांदा निघून जातोय आणि त्या कांद्याचा खत म्हणून त्या ऊसाला वापर होतोय. रानाला काय होतंय, वास जात नाही, त्याचा खत बी होतोय.
पात पण वाया जात नाही, काय नाही. हं. आता कांद्याला जी खात टाकायचं आहे का, त्या कांद्याच्या खताच्या पैशात ऊसाला पण पडतोय, दोन्हीचं भागतंय.
हा पडतोय. हा, असं होत, म्हणजे असं डोक्याने काम चालू आहे सगळ्या गोष्टी.
आणि परत काय नुसतं बांधताना थोडा टाकला की खत ओके होते, पुन्हा काय जास्त खताची गरज नाही ना कांद्याला टाकलं.
हा, बस झालंच. हा, आता ही बीबूट साधा नाही, कांद्याचा एवढा खत असतो ना, जोमात उष्णता असते त्याच्यामध्ये, आणि एवढ्या जोमात मुळ्या चालत्या त्या ऊसाच्या, आणि ऊस बघूस तर वर निघतोय.
हा, पातीचं म्हणजे हा भरपूर हे होतं. हा,
आता ऊस लावून किती दिवस झाले?
ऊस लावून बरोबर ती दोन्ही महिनाच.
महिना झाले ना.
हा, कांदा बोधावर लावायचा चालू होता, ऊस लावला त्याच्यात लगेच कांडे पुरले लगेच त्याच्यात.
ऊस बी चांगला आलाय, चांगला आलाय, ऊस बी चांगला आलाय.
एका पिकात दोन पिकं निघून जाते.
खुरपणी घरी केली का बाया लावल्या होत्या?
नाही, बाया लावल्या, 15,000 गेले खुरपणीला, म्हणजे फवारणी केली नाही ना.
बघा खर्च. बघा मंडळी, आपण म्हणतो शेतीमध्ये पैसे भेटते तर काय होतं, पण खर्च इतका आहे, एवढा खर्च आहे की कांद्याचं म्हणजे एक लॉटरी लावल्यासारखं काम आहे, का नाही?
नाही आता. हम्म.
80,000 पर्यंत गेलाय समजा खर्च खुरपणी सगळं आता खात खुरपणी.
आत्ताच झाले ते बघा.
आताच झाले तर आता काढणी ती वेगळं राहणार.
आणि असं होतं की पीक एखादं जवळ आलं म्हणजे एक नाही सगळी करते ती, एकदमच करते ती. मग असं होतं लॉटरी लागली तर हाय, नाही लागली तर नाही.
हा, लागलं तर आहे. म्हणजे कसं आता कांद्याला मार्केट जर गावलं तर भारी आहे, नाहीतर मग नाही मार्केट गावलं की मग हाय असं रोटून टाकायचं.
नाही पण घावणार मार्केट एवढं आपण खर्च करून देव आपल्याला एवढं बी.
मग नाही ते आहे म्हणजे खर्च तर निघतो कमीत कमी.
हा. अरे बापरे, इथे बी गाडी पुजायचा प्रोग्राम आहे का काय?
हा, मग काय.
बघा आज काय म्हणजे इकडं आलोय म्हणजे सगळ्यांनी गाडी पुजायचाच प्रोग्राम केलाय काय. हे का चालू <clears throat> पिशव्या भरल्या ते ही गाडी पुजली या. आणि रेखाने पूजेचं सामान आणलंय सगळं गाडी पुजायची. मंडळी तुम्हाला दावलं नव्हतं, बुलेट घेतली आपण बरं का, दावली नव्हती. बुलेट घेऊन महिना झालं पण आजपर्यंत तुमच्यापर्यंत काय आल्या नव्हत्या गोष्टी, आता दावल्या त्या. करा दोघं जण पूजा जोडीनं.
तिकडे किती गाडी पुढे
हा घ्या किंवा राहू दे इथं बी काय त्याला, पण अशी लावायची खालतं वरतं.
अशी लावायची तिथेच घेते मग पुढे.
हा हा ढकलती का?
लय जड आहे राव गाडी, वजनदार गाडी.
<laughs> लय वजन आहे गाडीत.
बारकी गाडी फिरवायला मजा वाटते पण ही लय जड आहे राव.
हा जड आहे, हिला बोज असेल तेवढा.
दणकट आहे की.
काय आता पूजेचं ह्याचं काय होतं काही. हा गाडी <laughs> बघा अशी पोरं कोडकवती करते ती.
मग आता करावं लागणार की गाडी घेतली म्हणल्यावर.
मी सुद्धा येतो की तुमच्या सोबत.
आज पहिल्यांदा गाडी आली आमच्या दारात म्हणल्यावर आता पूजा करायची लागणार की.
करायला लागणार, करायला लागणार. काय रे छोटू क्या है
बंट्या पण आलाय बघा इकडे पूजाला.
यार? बंटी हे तुम्हाला बंटी दाखवतो बघा आता.
बंटी
अमोलचा बंटी दाखवता. बंटी बंटी
गप रे, गप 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 गप.
बंटी बंटी. <laughs> बघा बंटी कसा आहे, चंटी आलाय खेळ मोठा आहे बंटीचा.
ती डोरेमॉन म्हणलं, डोरेमॉन नाही यशला ह्याला जावाय दर्शनला डोरेमॉन.
हा डोरेमॉन. हो दर्शन त्याच्या पाटकुळीच बसेल की. चला गाडीची पूजा चालू आहे.
बुलेट खालीच लाव वर. आता वाळू वाळू तस लावायचं साखर ते ठेव.
ये घे.
लय बाय बडा बडा आवाज काढ म्हणावा.
हं, हे धर.
झाला असेल ते.
हम्म.
हा, गाडी पुजलेली आहे बरं का आता.
हो, गाडीवर ठेवायची ना.
हा, गाडीवरच ठेवायची. आणि गाडीला साडी आलेली आहे, मस्त साडी बी आणली बघ गाडीला.
इकडे दे. <laughs> अचानक
<laughs> बायको म्हणा रोज जा जावा कुठेतरी फिरायला, म्हणजे साड्याच गोळा वाटेल्या.
तांदूळ टाकायचे. वटी पिसावर भरायची असते का खाली?
अरे आहे तशीच ठेवते ना. चला मग मंडळी, गाडी काय तुम्हाला दावली नव्हती आजपर्यंत, पण कशी वाटली आपली बुलेट? दणके बाजार नंबर कसा आहे? VIP 111 का? एक नंबर.
एकच नंबर. आता ठोकं टाकतच पळायचं.
<laughs>
मित्रांनो, मनोज भाऊ आले का नाही लांबनच कळते, 2 किलोमीटर लांब असताना आलं बरं का मनोज भाऊ.
हो, आम्हाला आम्हाला फोन केलता मी आलोय म्हणून, तर 1 किलोमीटर वरूनच कळलं आम्हाला.
<laughs> मग तयारी करून ठेवलेली की इकडं.
हा.
<laughs> गाडीच्या आवाजावरच लय कळतंय आता मनोज भाऊ आलं बरं का.
हा.
पहिले कळत नव्हतं, प्लेटनाचा आवाजाचा येत नव्हता, आता बुलेटच्या आवाजावरच कळते. <laughs>
<laughs> चालतंय, चला मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी स्वस्त राहा, मस्त राहा, काळजी घ्या सगळ्यांनी, आनंदात राहा सगळे. बाय, चला.